काल पेनूर या गावात छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारक संस्थापक अध्यक्ष चरण चौरे यांच्या कार्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व पुतळ्याच्या उद्घाटनासाठी मोहोळ विधानसभेचे आमदार राजू खरे यांच्या विनंतीनुसार राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली लोकार्पण सोहळा संपन्न झाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारुढ पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी हजारो शिवभक्त मावळ्यांनी आपल्या डोळ्यात महाराजांची प्रतिमा आजमावली मंत्री भरतच गोगावले व आमदार राजू खरे यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच गुलाबांच्या फुलांनी मुक्त उधळण करण्यात आले जय भवानी जय शिवाजी या जयघोषानं परिसर दुमदुमून केला यानंतर महाराजांच्या अश्वारुढ पुतळ्याचं लोकार्पण करत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांची आरती मंत्री भरतच गोगावले आमदार राजू खरे विजयराज डोंगरे चरणराज चौरे रमेश माने उमेश पाटील रमेश बारसकर यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी कोनशिलाचं देखील फित कापत लोकार्पण सोहळा संपन्न झाला यानंतर मंत्री भरत शेठ गोगावले आमदार राजू खरे यांचा सत्कार समारंभ पार पडला यावेळी आमदार राजू खरे बोलताना काय म्हणाले ते पाहूयात आणि या अनावरणासाठी गेले सहा महिने झालं उद्घाटन होईल अशा पद्धतीची चर्चा मतदारसंघामध्ये होत असताना कदाचित मान्य नव्हतं की बरं कदाचित होती कि मी मोहोळचा आमदार आणि आपण राज्याच्या मंत्रिमंडळात नामदार व्हावं म्हणून गेली सहा महिने झालं तुमच्या आणि माझ्या नशिबामध्ये हा योग होता माझ्या आयुष्यामुळे उमेद दादा आपण एवढं काय बोलल्या असल्यामुळे मी आता विजय राजदारांना सांगत होतो मी दोनच मिनिट शुभेच्छा देतो आणि मंत्री म्हणून मंत्री महोदय ची आदा काय करतो कारण उमेद दादा आज काही ठेवली नाही फक्त शेड अशा गोष्टीची आठवण करून देतो ये की भर म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठ्या भावाची भूमिका बजावणारा आमचा मोठा बंधू अगदी बाजूची भांड जरी झालं तरी वहिनीला आणि त्यांना येऊन घरी भेटवावी लागतात असं आमचं अतुटचं नातं जे आजपर्यंत आम्ही जपलं आणि याही पुढे आम्ही जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जपत राहू आपल्याला एक आठवण करून देण्यासाठी आणि या जयंतीच्या या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी मी आज उभा आहे मतदान झालं नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला आणि मोहन मतदारसंघातून तब्बल तीस हजार दोनशे दोन मताधिती मी निवडून आलो परंतु चार महिन्यापूर्वी सेयाद्री घराच्या पायऱ्यावरती उमेश दादा आपण माझ्या बरोबर होता बरोबर होते बरोबर होते होते बारस्कर मतदारसंघातल्या अनगर अप्परच्या कार्यालयाच्या प्रकरणानं उचल खाल्ली होती आपण बोलता बोलता दादा म्हणाला तशी परिस्थिती नव्हती तर मी त्या दिवशी आमदार भरत शेठ गोपाले साहेबांच्या समोर हात जोडले होते की तुम्हाला महाडला जाऊ देणार नाही जोपर्यंत तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या आमच्या शिष्टमंडळाची भेट घडवून देत नाही या कार्यालयाला स्थगिती घेऊन देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही इतकं आमचं त्यांचं अतुट नातं होतं आणि भरत शेठ त्या दिवशी दिवसभर थांबले मुख्यमंत्री महोदयांना भेटली गाडीतनं उतरल्या उतरल्या त्यानंतर आम्हाला घेऊन आमच्या शिष्टमंडळाला घेऊन मुख्यमंत्री महोदयांकडे गेले आणि मुख्यमंत्री महोदयाने त्या कागदावरती एक रिमार्क्स लिहिला होता जसं भरत शेठ म्हणाले जसं शिष्टमंडळ त्यांना म्हणाल त्या पद्धतीनं अंधर अप्पर कार्यालयाला तात्पुरती स्थगिती व फेर संरक्षण करून अहवाल सादर करा आणि त्यानंतर तहसीलदार साहेब आपण इथं आहात क्षणाचा अभिनंदन खदगावकरांच्या मोबाईल वर आपले राज्याचे महसूल सेक्रेटरी राजेश कुमार शेखची बी काही अडचण होती मुख्यमंत्री महोदयांची काहीतरी अडचण होती रात्री एक वाजता साडेआठ वाजता रात्री मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली परंतु एक वाजता काहीतरी रामायण महाभारत झालं मुख्यमंत्र्यांवरती दबाव आणला गेला आणि दुसऱ्या दिवशी भरत शेटला घेऊन पुन्हा आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो त्यावेळी जड अंत्य करणान भरत शेटने सांगितलं की आपली मुख्यमंत्र्यांची अडचण जास्त होती त्यावेळेला भरत शेठ गडकरी लंगा पशी आम्ही तुम्हाला शब्द दिला होता की मुख्यमंत्री महोदयाला आणि तुम्हाला आता आम्ही अडचणीत आणणार नाही दादा अजित दादा आपण गेला तुम्हाला सांगतो रात्री एक वाजता विद्यमान आमदार यशवंत माने आणि राजन पाटील दादांना घेऊन मुख्यमंत्र्यांकडे गेले आणि मग ते रात्री प्रकरण थांबवलं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा अनगर चालू झालं की का हे कार्यालय रद्द व्हावं परंतु आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं भरत या सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरच्या विठोबाच्या नगरीमध्ये दर्शन घेऊन माझ्याकडे जेवण करून माझ्या परिवाराला भेटून मध्ये आले या आपल्या राजांच्या अनावरण केलं आणि ह्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर नैतिक कर्तव्य एक लहान बंधू म्हणून की वीस तारखेला मतदान झालं तेवीस तारखेला मी आमदार झालो परंतु सतरा तारखेला मुंबई हायकोर्टानं यांचं थोबर फोडलं आणि अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करून पुन्हा एकदा ते आपल्या मोहळ असे कचेरी जाती चाळीस गाव जोडली बरेचसे आज आपण इथं आलात आज अक्षरशः आम्हाला आनंदाचा खूप आनंदाचा माझ्याच दृष्टीनं खूप आनंदाचा दिवस आहे की अनगरसाठी आपण आमच्यासाठी पळत होता मी आमदार व्हावा म्हणून किमान सत्तर ऐंशी कोटी रुपयाचा निधी तुम्ही मुख्यमंत्र्याकड पालकमंत्र्याकड ग्रामविकास मंत्र्याकड सगळ्या मंत्र्याकड जेवढा मोहळला निधी आला त्या सगळ्या निधीवरचं पत्र जर बघितलं असेल तर आमदार भरत शेठ गोगावले यांच्या पत्रावरती या मोहन मतदारसंघाला शिंदे साहेबांच्या कालखंडात किमान शंभर कोटी रुपयाचा निधी मिळाला हो भरत शेठ भरत <laughs> किती शिंदे साहेबांनी आपल्याची सुसोवाद साधला या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आपल्याला भरत शेठ काय आहे माझ्या त्याच्यावर मला माहिती आहे मला सांगितलं रमेश बारतकर इथं आहेत विजयराज कुमे इथं आहेत त्या सह्याद्रीच्या पायरेवरती भरत शेठ तुम्हाला शब्द बोलले होते अशी की, की। विधानसभेला ठेवा आणि राजा राजाभवाला आमदार करा तुम्ही एक एक ठेवली आपण आमदार झालो आपण आमदार बदलला आपण पण रद्द केलं तुमची खंत लक्षात आहे जनाचा वादळ सुद्धा पुन्हा आणखी पुन्हा आणो आणि भरत शेतला मी विनंती करतो या तालुक्याचा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो की साहेब रतन खत्रीच्या मटक्याच्या आकड्यामुळं या मतदारसंघामध्ये आपल्या निधीची उलट सुलट चर्चा होती परंतु ग्रामीण भागामध्ये काम करत असताना महाराष्ट्र राज्याचं रोजगार हमी योजना खाता आपल्याकडे आहे आपल्याकडे फुलोत्पादन खातं आहे गावखेड्यामध्ये रस्त्याची प्रचंड अशी आमची अडचण आहे प्रत्येक गावामध्ये किमान दहावीस दहावीस रस्ते आम्हाला लागत आहेत शिवाय रस्ते आम्हाला लागत आहेत पालंद रस्ते आम्हाला लागत आहेत पंच्याण्णव पाच चार कामं आम्हाला लागत आहेत तर आपल्याला विनंती करतो आपल्याकडे फुलतबाजून सुद्धा खाता आहे या भागामध्ये क्रांती होण्यासारखं एक खातं आपल्याकडे आहे रोजगार हमी हे दोन खातं आहे मी आपल्याला विनंती करतो की आपण राज्याचे कॅबिनेट मंत्री आहात माझ्या मोहळ मतदारसंघासाठी आपण आपला आशीर्वाद जसा आजपर्यंत तीन बत्तीस वर्ष माझ्या पाठीची खंबीर होता या पाच वर्षात फक्त या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलण्यासाठी गावखेडी बदलण्यासाठी आपल्या खात्यातून मला भरमचक काम करायचे आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा आणि प्रचंड असा विकास निधी आम्हाला द्यावा एवढी मी मागणी करतो आणि आपण इथं आलात रायगड जिल्ह्यावरून इथं शिवाजी महाराजांचा पत्राचा उद्घाटन आपण केलं आम्हाला मोठे बंधू म्हणून संबोधित करतात त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र